आता पाहूयात एक स्वादिष्ट रेसिपी खास तुमच्यासाठी.
नमस्कार, मी tushar deshmukh. आपल्यासमोर आज एक नवीन व्हेज आपल्यासाठी एक चटपटीत pattice असं घेऊन येतोय. आणि pattice म्हणजे आपण म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारचे तऱ्हेचे येतात, पण आज काहीतरी पौष्टिक pattice आपण खाणार आहोत असा मी एक छोटासा प्रयत्न केलाय. आणि ते म्हणजे मिक्स डाळींचे pattice. त्या पद्धतीने मिक्स डाळी आपण ज्या घेतो त्या मिक्स डाळी नॉर्मली आपण जेवणामध्ये खात नाही, कंटाळ येतो, म्हणून त्याचे काहीतरी pattice करून ते आपल्या पौष्टिक आहारात कसे जातील ह्याचा मी जास्त विचार केला आणि म्हणून ते मी एक इनोव्हेटिव्ह असा प्रकार केला. मी हे एक मिश्रण तयार करून घेतलेलं आहे आणि ह्या मिश्रणामध्ये मिक्स डाळी एक वाटी, लसणाचे आल्याचे तुकडे, मिरची आणि कोथिंबीर, धण्या जिऱ्याची पावडर आपण नंतर टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये जर आपल्याला थोडंसं जिरं टाकायचं असेल तर थोडंसं जिरं टाकलं तरी चालेल, कारण त्याचा स्वाद आणखीन जास्त चांगला येतो. तर हे मी मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. हे मी एका बाउलमध्ये घेतो. एक वाटी जर मिश्रण असेल तर आपण एक बटाटा घेतोय, म्हणजे बॉन्डिंगसाठी तो त्याच्यात कुस्करायचा आहे. तो बटाटा घेतल्यावरती त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं हिंग, कारण मिक्स डाळी ह्या थोड्याशा हरवस असतात, त्याचा हरवसपणा जाण्यासाठी आपण हळदीचा वापर करतोय. आणि आता आपण धण्या जिऱ्याची पूड ह्याच्यामध्ये घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ. हे मिश्रण एकजीव करतोय आपण. आपण मिक्स डाळी जेव्हा पाण्यामध्ये थोड्याशा भिजवतो त्यावेळेला त्याचं पाणी येतं, पण ते पूर्णपणे पाणी काढून आपण त्याचं बॉन्डिंग करणं गरजेचं, म्हणजे मिक्सरमध्ये वाटताना ते पूर्णपणे सुक्या डाळी घेणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ, हे आपण मिश्रण साधारण एक घट्ट होईल एवढा अंदाज घ्यायचा आणि त्याप्रमाणे तांदळाचं पीठ मिक्स करायचं. हे थोडंसं घट्ट झालंय, ह्याच्यामध्ये कॉर्न्स घालायचे. याचे छोटे छोटे तेलाचा हात लावून त्याचे थोडेसे छोटे छोटे वडे करून घेणार आहे, म्हणजे आपण pattice करून घेणार आहोत. आपल्याला हवे तसे मोठे छोटे आपण आकार घेऊ शकतो किंवा वेगळा जर आकार द्यायचा असेल तसाही तुम्ही देऊ शकता. हे आपण एका साईडला अशा वेगवेगळ्या आकाराचे आणि कोणत्याही आकाराचे तुम्हाला जे पाहिजे असेल ते तुम्ही करून घेऊ शकता. आणि आपण आता गॅस ऑन करून ते चांगले शॅलो फ्राय करणार आहोत.
आपण अगदी थोडंसं तेल टाकतोय, म्हणजे अगदी तेलाची त्याला गरज लागत नाही, त्याला थोडंसं आपण तेल टाकतोय. त्याला छान तो बटरचा चुरा स्टिक झाला पाहिजे, त्याच्यावरती मी pattice सोडतो. आणि हे इथे ब्राउनिश असा त्याला कलर येतो छान. आणि अशा प्रकारे खमंग आणि खुसखुशीत, कारण ते बटरचा चुरा आहे तर खुसखुशीत असे तुम्हाला मिक्स डाळींचे चटपटीत असे pattice तयार आहेत, ज्याच्यामध्ये कॉर्न्सही आहेत, एक थोडीशी वेगळी टेस्ट आणि अशा प्रकारे मिक्स डाळींचे pattice.
Ghe bharariच्या या एपिसोडमध्ये इथेच थांबूयात. तुमची मतं आम्हाला नक्की कळवा ghebharari@abpnews.in वर. त्याखेरीज आमचा पत्ता आहे ghe bharari, ABP Majha, 3rd floor, Boston House, Chakala, Andheri East, Mumbai 400093. या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूयात. ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा abp Majha.